बेसनाचे मस्त मौसूद दाणेदार लाडू म्हटलं की अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात आणि दिवाळी म्हटलं की बेसनाचे लाडू आले. हा बेसनाचा लाडू तुम्ही एकदा बघू शकता, मस्त गोल गरगरीत, मात्र तेवढाच दाणेदार आणि अगदी मौसूद पेढ्यासारखा. लाडू खाताना अजिबात टाळूला चिटकून बसणार नाही, खाताना कच्चा लागणार नाही किंवा चपटा होणार नाही. छान गोल गरगरीत, पिवळा धमक, मस्त दाणेदार आणि मौसूद लाडू तयार होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत आणि योग्य ग्राम आणि वाटीचं प्रमाण देऊन रेसिपी शेअर केलेली आहे. जर आवडली ते एक लाईक नक्की करा. लवकरच आपलं Cooking Ticket Marathi 1 मिलियनचा टप्पा पार करणार आहे. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. जर तुम्हाला अर्धा किलो प्रमाणात बेसन लाडू करायचे असेल तर हा स्क्रीनशॉट घेऊ शकता. जर 1 किलो प्रमाणात करायचं असेल तर हा स्क्रीनशॉट घेऊ शकता. शिवाय डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा प्रमाण दिलेलं आहे. तर अर्धा किलो बेसन लाडू करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने बरोबर 2 कप दाबून आपल्याला इथे डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ घ्यायचं आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः 400 ग्राम प्रमाणात. ज्या मंडळींना चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ चालत नसेल तर मूग डाळीचं पीठ वापरून सेम पद्धतीने तुम्ही हे लाडू तयार करू शकता. आणि पीठ चाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर सुरुवातीला 1 कप पीठ चाळून घेतलं, आता हा दुसरा कप आहे, म्हणजे या कपने 2 कप दाबून आपण इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. असं हे चाळून घेतल्यामुळे यातल्या सगळ्या गुठळ्या वगैरे कमी होतात, त्याने पीठ भाजायला अगदी सोयीस्कर आणि सोपं पडतं. तसं हे आपण संपूर्ण 2 कप यामध्ये पीठ चाळून घेणार आहोत. जर तुम्हाला 1 किलो करायचं असेल तर प्रमाण तुम्हाला दुप्पट घ्यायचं आहे. कपाने घ्या किंवा किलोग्रामने तुम्ही इथे वापरू शकता. नवीन नवीन लग्न झालेलं आहे, तुम्ही जर बॅचलर असाल, तुम्हाला हा दिवाळीचा फराळ करायचा असेल तर शक्यतो वाटीच्या प्रमाणाने किंवा ग्रामने आपण मोजून घेऊ शकतो. जिन्नस व्यवस्थित मोजून घेतल्यामुळे पदार्थ चुकण्याची शक्यता तेवढी कमी होते. आता सेम कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण अगदी 0 साईजचा किंवा बारीक रवा घेतलेला आहे. आता रवा यामध्ये थोडासा वापरल्यामुळे एक तर तुमचे लाडू छान दाणेदार होतात, शिवाय पीठ भाजायला खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि लाडू खाताना हे अगदी मस्त लागतात, म्हणून थोडासा आपण इथे रवा वापरलेला आहे. साधारणतः 2 कप पिठासाठी अर्धा कप रवा घेतलेला आहे. तुम्ही जर 1 किलो करत असाल तर 4 कप बेसन पीठ किंवा एक 800 ग्राम बेसन पीठ आणि त्याला 200 ग्राम किंवा 1 कप तुम्हाला रवा घ्यायचा आहे. असं याचं जनरली प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. तुम्हाला व्यवस्थित प्रमाण हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही नक्की चेक करा. आता सेम वाटीने बरोबर पाऊण वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 150 ग्राम प्रमाणात साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला मध्यम गोडाचे लाडू आवडत असेल तर 150 ग्राम किंवा हे पाऊण वाटी साखर परफेक्ट आहे.
गोड जास्त आवडत असेल तर 1 कप तुम्ही इथे वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरला याची अगदी पिठी साखर न करता थोडं मोठं मोठं दाणेदार मोठ्या रव्याप्रमाणे आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे लाडू खाताना अगदी छान दाणेदार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता असं थोडंसं मोठ्या रव्याप्रमाणे आपण बारीक करून घेतलं आहे. आता वेलची पूड तुमची वेगळी करून ठेवलेली नसेल तर सुरुवातीला वेलची पूड एक 5-6 घालायच्या सोलून आणि त्यावर साखर घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्याबरोबर हे सुद्धा बारीक होईल. सेम कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही इथे वनस्पती डालडा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. साजूक तूप थोडं पातळ असेल तर साधारणतः अर्धा कप घ्या, थोडं घट्ट असेल तर थोडंसं कमी घेऊ शकता. अर्धा चमचा वेलची पूड आहे, चिमूटभर आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. आता बेसन पीठ भाजण्यासाठी घरातली कोणती एखादी जड किंवा जाड बुडाची कढई आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये अगदी निगुतीने आपण मस्त बेसन पीठ न करपता भाजू शकतो. सुरुवातीचा आपण अर्धा कप साजूक तूप घेतलेलं होतं, त्यातलं थोडं म्हणजे अर्धा आपण यामध्ये वापरलेलं आहे. छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण रवा आणि बेसनाचं जे पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं ते सगळं घालणार आहोत. आता बेसन पीठ घातल्यानंतर गॅस अगदी आपल्याला मध्यम किंवा मंद करायचा आहे. आपले काही पारंपरिक पदार्थ आहे, वेळ थोडासा त्याला तुम्हाला जास्त द्यावा लागतो पण परफेक्ट पदार्थ तयार होतो. अजिबात घाई करायची नाही. स्पेशली लाडवासाठी बेसन पीठ भाजत असताना गॅस अगदी आपण मंद केलेला आहे आणि मंद असेवरच बरोबर घड्याळामध्ये वेळ लावून 25 मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आपले काही महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ आहे, त्याला थोडासा जास्त वेळ लागतो पण पदार्थ तुमचा अगदी परफेक्ट आणि मस्त चवीचा तयार होतो. म्हणून डाळीचं पीठ जेव्हाही तुम्ही भाजता खूप जास्त घाई करायची नाही, अगदी निगुतीने शांतपणे गॅस अगदी मंद करत तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागेल पण पदार्थ अगदी परफेक्ट तुमचा तयार होईल. आता हे डाळीचं पीठ भाजून साधारणतः 15 मिनिटं झालेली आहे. रंग हलकासा बदललेला आहे आणि मस्त घरात सुगंध पसरलेला आहे. उरलेलं सगळं तूप फक्त थोडंसं अर्धा चमचा तूप राखून ठेवायचं आहे, कारण नंतर लाडू वळताना आपल्याला लागणार आहे. आता ह्या तुपामध्ये पुन्हा आपण एक 10 मिनिटं मस्त भाजून घेणार आहोत. साजूक तुपामध्ये बेसन भाजत असताना जो काही सुगंध दरवळतो अगदी सगळ्या घरात पसरतो, शेजाऱ्यांना कळतं आणि माझ्या मते तरी खऱ्या दिवाळीला सुरुवात होते. लहानपणी लगेच कळायचं की आजीने बेसन भाजलंय, म्हणजे आपल्या दिवाळीला सुरुवात झालेली आहे. आमची आजीसुद्धा डाळीचं पीठ भाजून म्हणजे लाडवापासून दिवाळीला सुरुवात करायची. तुमच्याकडे काय आठवण आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे हे बेसन पीठ तुपामध्ये भाजून साधारणतः 20 मिनिटं झालेली आहे. रंग बघू शकता हलकासा बदललेला आहे, छान पिवळा धमक आणि सगळ्या घरात मस्त बेसनाचा सुगंध पसरला आहे. 20 मिनिटांनंतर यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. मिनिटभर थोडंसं वरखाली करून घ्यायचं आहे. आता या साईडला यामध्ये आणखीन मस्त बेसन पीठ खुलण्यासाठी फुलण्यासाठी एक 2 ते 3 चमचे आपल्याला यामध्ये साधं पाणी घालायचं आहे आणि वर खाली करत एक 2 ते 3 मिनटं हे पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. आता तुमच्यापैकी बरीच जणं म्हणतील यामध्ये पाणी घातलं की हे लाडू टिकायचे कसे, तर अजिबात तुमचे लाडू खराब होणार नाही, कारण यामध्ये घातलेले सगळे जिन्नस खूप जास्त गरम आहे, कढई गरम आहे, अजूनही गॅस मध्यम आचेवर आहे, तर यामध्ये एक 2 ते 3 मिनिटात पाणी सुकून जातं, अजिबात लाडू खराब होणार नाही. आणि आता हे पीठ भाजून साधारणतः एक 25 मिनिटं संपूर्ण झालेली आहे. घड्याळामध्ये व्यवस्थित वेळ लावून मी 25 मिनिटं अर्धा किलो लाडवासाठी हे भाजून घेतलेलं आहे. तुमचं 1 किलो असेल तर साधारणतः एक 35 ते 40 मिनिटं तुम्हाला लागू शकतं. आणि या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. किचन प्लॅटफॉर्मवर खाली काढून हे संपूर्ण आपण एक कोमट करून घेणार आहोत साधारणतः एक 20-25 मिनिटासाठी. कोमट झाल्यावर म्हणजे हाताने व्यवस्थित आपल्याला हे छान लाडू वळता येतील इतपत आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. त्याशिवाय अजिबात यामध्ये तुम्हाला पिठी साखर घालायची नाही, लक्षात ठेवा. जर गरम गरम या मिश्रणामध्ये पिठी साखर तुम्ही घातली की पटकन लाडू तुमचे बसायला किंवा रेळायला सुरुवात होतात, म्हणूनच संपूर्ण थंड झालं की नंतरच आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. बघू शकता किती मस्त सुटसुटीत, दाणेदार आणि मस्त मोकळा मोकळं तुमचं हे लाडवाचं मिश्रण तयार आहे. 100% परफेक्ट आणि मस्त लाडू तुमचे तयार होणार आहे. हाताने 2 मिनटं सगळं हे मिश्रण थोडंसं चोळून घेतलं आहे, म्हणजे यामध्ये काही गुठळ्या वगैरे असतील सगळ्या मोडल्या जातील. तर आपण घेतलेले सगळे जिन्नस व्यवस्थित आहे, प्रमाण व्यवस्थित लक्षात घेऊन किंवा ग्राम वाटीचं प्रमाण घेऊन तुम्हाला करायचं आहे, म्हणजे असं हे परफेक्ट मिश्रण लाडवासाठी तयार होईल. सगळं गार झालं नंतरच आपण यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. तुमच्याकडे तगार असेल, जी रवाळ असते, रेडीमेडसुद्धा मिळते, घरामध्ये सुद्धा तयार करू शकतो, ते असेल तर तुम्ही इथे अर्धा कप वापरू शकता. आता पिठी साखर घातल्यावर सगळं हे मिश्रण हाताने चांगलं आपण चोळून घेतलंय, म्हणजे असा छान लाडू वळता येईल असं हे मस्त आपण मिक्स करून घेतलंय. आता थोडंसं अर्धा चमचा साजूक तूप राखून ठेवलेलं होतं, हाताला लावण्यासाठी थोडं थोडं घालायचं आहे आणि लहान मोठे मध्यम आकाराचे जसे तुम्हाला लाडू लागतील तसे तुम्हाला हे वळून घ्यायचे आहे. अगदी मस्त परफेक्ट हे लाडू छान वळता येत आहेत. आता अगदी छोटे छोटे करायचे असतील तर साधारणतः एक 25 ते 30 अर्धा किलो या पिठाचे तयार होतात. जर तुम्हाला अगदी मध्यम आकाराचे करायचे असतील तर साधारणतः एक 20 लाडू तुमचे तयार होतील आणि माझ्याप्रमाणे थोड्या मोठ्या आकाराचे करायचे असतील तर एक 10-12 लाडू तयार होतील. अजूनही हे मिश्रण थोडंसं कोमट आहे, तोवरच तुम्ही इथे बघू शकता किती मस्त रवाळ दाणेदार मस्त मऊसूत आपला पेढ्यासारखा हा लाडू तयार झालेला आहे. अजिबात टाळूला चिकटणार नाही, खाताना कच्चा लागणार नाही, कारण सगळ्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा हे लाडू नक्की करून बघा. आता तुम्हाला जर यामध्ये बारीक बारीक चिरून सुकामेवा घालायचा असेल तर मिक्स करू शकता किंवा असं हे वरून लावले तरी सुद्धा चालू शकेल. हे सगळं तुमची चॉईस आहे. मी थोड्या मोठ्या आकाराचे केलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे मध्यम जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. आता मी मोठ्या आकाराचे साधारणतः 10 लाडू केलेले आहेत. इथे तुम्हाला 8 दिसत असतील, कारण लाडू बनवताना 2 लाडू आमच्या घरातल्यांनी फस्त केलेत, कारण लाडू खायला खूप छान लागतात, मस्त लागतात.
अजिबात टाळूला चिकटणार नाही, खाताना कच्चे लागणार नाही, रेळणार नाही, बसणार नाही असे छान गोल गरगरीत पिवळे धमक 100% परफेक्ट बेसन लाडू तुमचे यंदाचे तयार होतील. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बनवलेला फराळ लाडू तुम्हाला माझ्यापर्यंत त्याचा फोटो पोहोचवायचा असेल तर मसाला जिथून ऑर्डर करताय त्या व्हॉट्सअप नंबरला किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्या लिंकच्या व्हॉट्सअप नंबरला नक्की शेअर करा. सध्या आपल्या मसाल्यांची सुद्धा ऑफर आहे. मसाले ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे असेल तर त्यांनी सुद्धा व्हॉट्सअप नंबरला नक्की मेसेज करा. शिवाय आपले मसाले आपले वेबसाईटला मिळतात, फ्लिपकार्टला सुद्धा आपले मसाले उपलब्ध आहेत. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.